महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. पीक विमा योजनेचे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा. सोमवार म्हणजेच आजपासून सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात. सकाळपासून पैसे यायला सुरुवात. पीक विमा योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. सरकारकडून मोठी अपडेट, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी देखील महत्त्वाची माहिती आहे पुढे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि चॅनलवर तुम्ही प्रथम आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. शेतकरी पीक विम्यासंदर्भातल्या सर्व अपडेट, त्याचबरोबर शेतकरी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पीक विमा वाटप संदर्भात लेटेस्ट ज्या काही अपडेट असतात, अगदी थेट खात्यामध्ये पैसे जमा होऊपर्यंतच्या या सर्व मिळण्यासा मिळवण्यासाठी गरजेचं आहे म्हणजे सबस्क्राईब करणे. चला तर मग वाट कशाची पाहताय, सबस्क्राईब करून ठेवा चॅनल आपलं, अशाच दररोज नवनवीन शेतकरी योजनांच्या अपडेट मिळवण्यासाठी. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया pik vima दोन हजार चोवीस संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट. तर पहा, pik vima kharip हंगाम दोन हजार चोवीस या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकतीस मार्च पूर्वीच जमा होणार होते, परंतु त्या दिवसामध्ये म्हणजेच या ठिकाणी पहा, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होते आणि पैसे आले नाहीत. याचं कारण काय होतं तर बँकांना त्यांचे आर्थिक व्यवहार पूर्ण करायचे होते नवीन आर्थिक वर्ष लागण्या अगोदर. एक एप्रिलला नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं आणि त्याच कारणामुळे बँकांनी ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलेली नाही. आता पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती अनुदान म्हणजेच किती पीक विमा तुम्हाला जमा होणार आहे या संदर्भात मी कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आज आपण कोणत्या पिकासाठी किती हेक्टरी किती अनुदान म्हणजेच किती पीक विमा मिळणार आहे हेही थोडक्यात पाहूया. परंतु त्या अगोदर काही जिल्ह्यांमध्ये किती रक्कम मंजूर झालेली आहे, काल देखील आपण महाराष्ट्रातील जिल्हे पाहिलेले आहेत. काल देखील आपण काही जिल्हे पाहिलेले आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे या संदर्भात कालच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक दिली जाईल किंवा चॅनलवरती तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर आज आपण खरीप हंगामासाठी, खरीप दोन हजार चोवीस हंगामासाठी या ठिकाणी पहा, रुपये दोन हजार तीनशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. आणि ही जी रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे, वितरणाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम मंजूर झालेली आहे हे आपण अगदी थोडक्यात पाहूया. तर पहा, बुलढाणा या जिल्ह्यांतर्गत जी पीक विम्याची रक्कम आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती यामुळे एकूण या ठिकाणी पाहू शकता एकशे चव्वेचाळीस कोटी एकवीस लाख रुपये एवढा निधी मंजूर झालेला आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित या कारणासाठी दोन लाख रुपये एवढा निधी मंजूर झालेला आहे आणि एकूण या ठिकाणी एक एकशे चव्वेचाळीस कोटी तेवीस लाख एवढी रक्कम बुलढाणा या जिल्ह्यासाठी फक्त सरकारकडून पीक विम्यासाठी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा, नेक्स्ट जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यांतर्गत जे पीक विम्याची रक्कम आहे ती तुम्हाला कोणत्या निकषांच्या आधारे दिली जाते, तर स्थ यामध्ये जे निकष आहेत त्यानुसार आपण माहिती पाहत आहोत. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे वर्धा जिल्ह्यांतर्गत त्यासाठी किती निधी देण्यात आलेला आहे, किती रक्कम आहे, तर एकशे पंधरा कोटी अठरा लाख रुपये एवढी रक्कम सरकारकडून उपलब्ध झालेली आहे, मंजूर झालेली आहे. आता पुढचा निकष, पुढचं कारण काय, तर काढणी पद्धत नुकसान या अंतर्गत एकाहत्तर लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. म्हणजेच टोटल एकूण वर्धा जिल्ह्यासाठी एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपये एवढी रक्कम वितरित करण्यात येणार आहे pik vima kharip दोन हजार चोवीस अंतर्गत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यांतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे पहा ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये पन्नास कोटी नऊ लाख रुपये एवढा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर पुढचं कारण आहे काढणी पद्धत नुकसान आणि या कारणामुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी किती निधी आहे, तर दहा कोटी एकावन्न लाख रुपये. पुढचं कारण, पुढचा निकष पीक कापणी प्रयोगावर आधारित एकूण एकोणावीस लाख रुपये, म्हणजेच एकूण अमरावती जिल्ह्यांतर्गत पीक विम्याची रक्कम आहे साठ कोटी ऐंशी लाख रुपये. त्यानंतर पुढचा जिल्हा नागपूर. नागपूर या जिल्ह्यांतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी पीक विम्याची रक्कम आहे पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये. त्यानंतर पुढचं निकष, पुढचं कारण पहा, पीक कापणी प्रयोगावर आधारित या निकषावर आधारित पीक विम्याची रक्कम जी आहे ती अकरा लाख रुपये, म्हणजेच नागपूर जिल्ह्यासाठी एकूण रुपये आहेत छप्पन्न कोटी पाच लाख. त्यानंतर नेक्स्ट जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळसाठी एकूण स्थानिक नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे नुकसान झालेल्या पिकासाठी पीक विम्याची रक्कम आहे सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये. यामध्येच पहा, यवतमाळ जिल्ह्यांतर्गत काढणी पद्धत नुकसान या निकषांतर्गत पीक विम्याची रक्कम आहे बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये. एकूण रक्कम यवतमाळ जिल्ह्यासाठी एकोणतीस कोटी एक्कावन्न लाख एवढी मंजूर झालेली आहे पीक विम्याअंतर्गत. नेक्स्ट जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्याअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या अंतर्गत दहा कोटी एकाहत्तर लाख रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एवढी रक्कम पीक विम्यासाठी वाशिम जिल्ह्याअंतर्गत आहे. पुढचा जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्याअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी पीक विम्याची रक्कम आहे दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये. काढणी पद्धत नुकसान या निकषावर आधारित दोन कोटी चाळीस लाख लाख चाळीस लाख रुपये एवढा निधी मंजूर झालेला आहे पीक विम्यासाठी. म्हणजेच गडचिरोली या जिल्ह्यासाठी एकूण पीक विम्याची रक्कम आहे पाच कोटी अडोतीस लाख रुपये. या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पाहू शकता, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या कारणामुळे चार लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे, फक्त भंडारा जिल्ह्यासाठी कमी आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा तर चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्याअंतर्गत अजून भरपाई जी आहे ती निश्चित झालेली नाही. पहा, ज्या माझ्या शेतकरी बांधवांना आणखीन पीक विमा जमा झाला नाही त्यांनी काळजी करू नका. आज उद्यापर्यंत हे पैसे जमा होऊन जातील. सरकारकडून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पीक विम्यासंदर्भातल्या सर्व ऑफिशियल अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, विसरायचं नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू अशाच एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.